mageltyalasolarpump योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस साली ज्या ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत व फॉर्म भरलेले आहेत, अशा शेतकऱ्यांनी पेमेंटसुद्धा केलेले आहेत. पेमेंट करून दोन महिने झाले आहेत, कोणाला तीन महिने झाले आहेत. तर अशा शेतकऱ्यांसाठी मागील काही दिवसामध्ये वेंडर हे सतरा कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेल्या होत्या, पण भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कंपनी सिलेक्शन करण्याचे राहून गेले होते, कारण की त्या शेतकऱ्यांना वेंडर कधी ॲड झाले हे माहीतच नव्हते. तर अशा शेतकऱ्यांसाठी आता सध्या सात ते आठ कंपन्या वेंडर लिस्टमध्ये सध्या आलेल्या आहेत. पण ज्या शेतकऱ्यांना कंपन्या आहेत त्या निवडण्यासाठी नवीन कंपन्या आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना शक्ती, ओसवाल, इकोझन अशा ज्या कंपन्या आहेत, नामांकित कंपन्या जर वेंडर सिलेक्शन करण्याची आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. त्यासाठी व्हिडिओवरती जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण माहिती अशी होती की येत्या काही दिवसामध्ये शक्ती, ओसवाल, इकोझन आणि सी जे के एस बी अशा नामांकित कंपन्या वेंडर लिस्टमध्ये थोड्याच दिवसात येणार आहे. तर मित्रांनो, याची अजूनसुद्धा तारीख काही फिक्स झालेली नाही, पण जो काही कोटा आहे हा कोटा पाच ते सहा हजाराचा येणार आहे, म्हणजे कमी कोटा येणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला जर वेंडर सिलेक्शन करण्याचे आहे तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट राहावं लागेल, कारण की आपण लगेच वेंडर ॲड झाल्यानंतर लगेच व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, येत्या काही दिवसामध्ये भरपूर साऱ्या अशा नामांकित कंपन्या वेंडर लिस्टमध्ये येणार आलेल्या दिसणार आहेत तुम्हाला, कारण की आता पण सध्या कंपन्या आलेल्या आहेत, पण यामध्ये भरपूर साऱ्या अशा नवीन कंपन्या आहेत ज्याचा अजून कोणत्याही शेतकऱ्याला आपल्या भागामध्ये अनुभव नाही. तर मित्रांनो, थोडे दिवसानंतर शक्ती, ओसवाल अशा कंपन्या ॲड होणार आहेत आणि ज्या शेतकऱ्यांनी मागे दोन हजार चोवीसमध्ये तेवीसमध्ये फॉर्म भरलेले आहेत अशा शेतकऱ्यांनासुद्धा वेंडर लिस्टमध्ये कंपन्या आता लवकरच दाखवणार आहेत. तर मित्रांनो, वेंडर सिलेक्शन करताना जास्त घाई करू नका, कारण की भरपूर साऱ्या कंपन्या येणार आहेत. आता ज्या कंपन्या आज सध्या दाखवत आहेत, आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, आता सध्या या कंपन्या ॲड झालेल्या आहेत. जोपर्यंत या कंपन्यांचा कोटा संपत नाही आणि या कंपन्या या वेंडर लिस्टमधून जात नाही तोपर्यंत नवीन कंपन्या ॲड होण्याची शक्यता कमी आहे. पण येत्या दहा ते आठ ते दहा दिवसामध्ये वेंडर लिस्टमध्ये नऊ नवीन कंपन्या ह्या दोन हजार दोन हजारचा कोटा घेऊन ॲड होणार आहेत. तरी मित्रांनो, कोटा फारच कमी असणार आहे, त्यासाठी तुम्हाला वारंवार पोर्टलवरती अपडेट राहणे गरजेचे आहे. तसेच आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत जे जितक्या लवकर होईल तितक्या लवकर व्हिडिओ बनवून टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, अशीच ही महत्त्वपूर्ण माहिती होती आणि वेंडर सिलेक्शन जर करायचे असल्यास आपल्याला कमेंटमध्ये मेसेज करा, ज्या तुमचा जिल्हा टाका. जिल्हा टाकल्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये कंपनी कोणत्या दिवशी कोणती कंपनी ॲड होणार आहे याचा उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन कमेंटच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही अजूनसुद्धा सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत mageltyalasolarpump योजनेअंतर्गत जी काही अपडेट असेल ती लवकरात लवकर मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.